karagre vasate lakshmi, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. ही आहे आपली सकाळची प्रार्थना. प्रार्थनेचे शब्द तुम्ही ऐकलेत. karagre vasate lakshmi, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. कर, कर म्हणजे हात, कराग्रे अग्र, अग्र म्हणजे टॉप, करमध्ये म्हणजे मिडल पार्ट आणि करमूले म्हणजे हा सगळ्यात खालचा भाग. karagre vasate lakshmi ही जी आहे, हा जो पार्ट आहे, इथे कोण राहतं? वसते म्हणजे राहते. karagre vasate lakshmi, लक्ष्मी देवी जी आहे, जी धन आणि संपत्तीची देवता आहे, the goddess of wealth, तिची ही जागा आहे. कर karagre vasate lakshmi, करमध्ये सरस्वती, मधली जागा कोणाची आहे? Saraswati Devi, the goddess of wisdom, knowledge. करमध्ये सरस्वती. आणि ही जी जागा आहे ही आहे गोविंदम. गोविंदम म्हणजे कृष्णाची, विष्णूची. करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. प्रभाते करदर्शनम म्हणजे काय? प्रभात म्हणजे सकाळ, सकाळी पहाट आहे, पहाट जी आहे त्याला म्हणतात प्रभात. कर म्हणजे कर, दर्शनम, दर्शनम म्हणजे दर्शन घे, बघ. सगळं संपूर्ण देवी देवता ज्या आहेत, सगळ्या लक्ष्मी, सरस्वती आणि विष्णू, हे तिघी तिन्हीही जे आहेत हे तुम आपल्या हातात आहेत. आणि हात is the symbol of कर्तृत्व. आपण जे काही करतो, ॲक्शन्स ज्या आपल्या हातून दिवसभरात ज्या आपल्या हातातून घडतात त्याचं प्रतीक आहे हे हात. आणि या हातातच आपली विद्या, लक्ष्मी आणि आपला कृष्ण, विष्णू हे सगळे आपल्या हातातच आहेत. आणि म्हणून सकाळी उठल्या उठल्या आधी ह्यांचं दर्शन घ्यायचं अशी आपल्याकडे प्रथा आहे. आणि म्हणून सकाळी उठल्या उठल्या ही प्रार्थना म्हणायची. आणि हे जे आपण पाम रब करतो, हात जे आपण एकमेकांवरती चोळतो, त्या फ्रिक्शनने हीट जनरेट होते. आणि ही हीट जेव्हा आपण आपल्या डोळ्यांना आणि फेसला लावतो तेव्हा असं आपल्या योगशास्त्रात सांगितलेलं गेलं आहे की ही जी हीट आहे ही आपल्या आयसाईटसाठी आणि स्किनसाठी खूप चांगली असते. आणि of course you feel fresh, जी झोप असते ती सुद्धा उडून जाते. सो हे फ्रिक्शन जे आहे, हे जे हात एकमेकांवरती चोळून आपल्या चेहऱ्याला आणि डोळ्यांना लावणं आहे, हे सुद्धा करायचं त्याच्याबरोबर. पुन्हा एकदा म्हणूया.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. I hope तुम्हाला ही माहिती आणि हा श्लोक आवडला असेल. नमस्कार.